हे ब्रीज जपत शेतकऱ्यांना विविध पातळीवर सहाय्य करण्यासाठी शासन कटिबद्ध आहे बी बियाण्यासाठी थेट अनुदान सिंचन सुविधा आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर शेतीपूरक उद्योजक उद्योगांना प्रोत्साहन शेतमालाचे मूल्यवर्धन शेतमाल साठवणूक बाजारपेठेची उपलब्धता इत्यादींबाबत विविध योजना राबवण्यात येत आहे शासनाने सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षापासून शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य करण्यासाठी नमो शेतकरी महासन्मान निधी एक रुपयात पीक विमा गोपीनाथ मुंडे शेतकरी सुरक्षा सानुग्रह अनुदान अशा विविध योजना सुरू केलेल्या आहेत शेती आणि संबंधित क्षेत्राच्या ठळक तरतुदीकडे मी आता सभागृहाचं लक्ष वेधित आहे नैसर्गिक आपत्तीमुळं झालेल्या शेती पिकांच्या नुकसानापोटी शेतकऱ्यांना जुलै दोन हजार बावीस पासून पंधरा हजार दोनशे पंचेचाळीस कोटी शहात्तर लाख रुपयांची मदत करण्यात आलेली आहे नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार तेवीस मधील अवकाळी पावसामुळे बाधित झालेल्या चोवीस लाख सत्तेचाळीस हजार शेतकऱ्यांना आतापर्यंत दोन हजार दोनशे दोन त्रेपन्न कोटी रुपयांची मदत देण्यात आली आहे नुकसानीच्या क्षेत्राची मर्यादा दोनऐवजी यावेळेस तीन हेक्टर करण्यात आली आहे राज्य आपत्ती प्रतिसाद निक निधीच्या निकषापेक्षा अधिक दरानेही मदत करण्यात आली आहे खरीप हंगाम तेवीस करता राज्यातील चाळीस तालुक्यांमध्ये दुष्काळ तर एक हजार एकवीस महसूल मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर करण्यात आली असून तिथे विविध सवलती लागू करण्यात आल्या आहेत नुकसानीचे पंचनामे जलद व पारदर्शक होण्याकरता नागपूर विभागाने विभागामध्ये घेतली गेलेली ई पंचनामा प्रणालीची चाचणी यशस्वी झाल्याने ही प्रणाली आता संपूर्ण राज्यामध्ये लागू करण्यात येणार आहे शेतकरी महासन्मान निधी एकूण ब्याण्णव लाख त्रेचाळीस हजार शेतकरी कुटुंबांना पाच हजार तीनशे अठरा कोटी सत्तेचाळीस लाख रुपयाचा अनुदान देण्यात आलेला आहे एक रुपयात पीक विमा योजनेअंतर्गत एकोणसाठ लाख सत्तावन्न हजार शेतकऱ्यांना तीन हजार पाचशे चार कोटी सहासष्ट लाख रुपयाची रक्कम आजपर्यंत अदा करण्यात आलेली आहे गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान वाटप करण्यात आलेले आहे महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत पीक कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या चौदा लाख तेहतीस हजार शेतकऱ्यांना प्रोत्साहन पण रक्कम पाच हजार एकशे नव्वद कोटी रुपये अदा करण्यात आलेली आहे उर्वरित रकमेचं वाटप देखील त्वरित त्या ठिकाणी देण्यात येईल नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यात विदर्भ आणि मराठवाड्यातील सोळा जिल्ह्यांच्यासाठी पाच हजार चारशे एकोणसत्तर कोटी रुपयांच्या विविध योजना यशस्वीपणे पूर्ण करण्यात आल्या आहेत या प्रकल्पाचा सहा हजार कोटी रुपये किमतीचा दुसरा टप्पा एकवीस जिल्ह्यामध्ये राबवण्यात येणार आहे माननीय बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन प्रकल्प अंतर्गत एक हजार पाचशे एकसष्ट कोटी चौसष्ट लाख रुपये किमतीच्या सातशे सदुसष्ट उपप्रकल्पांना मंजुरी देण्यात आली आहे त्याचा लाभ सुमारे नऊ लाख शेतकऱ्यांना होणार आहे विदर्भ आणि मराठवाड्यातील चौदा विपत्तीग्रस्त शेतकऱ्यां जिल्ह्यातील केश्री शिदा पत्रिकाधारक शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी दरमा रोख रक्कम अदा करण्यात येते मे दोन हजार चोवीसपर्यंत या पद्धतीने अकरा लाख पंच्याऐंशी हजार लाभार्थींना एकशे तेरा कोटी छत्तीस लाख रुपये अदा करण्यात आले आहेत राष्ट्रीय कृषी विकास योजना आणि राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजनेतून गेल्या तीन वर्षात दोन लाख चौदा हजार शेतकऱ्यांना ट्रॅक्टर अँड पॉवर ट्रेलर आदी यांत्रिकी शेती उपकरणांच्यासाठी खरेदीसाठी एक हजार दोनशे एकोणचाळीस कोटी रुपयाचं अनुदान देण्यात आलेलं आहे शेतमालाच्या स्थानिक पातळीवर साठवणीसाठी गाव तेथे गोदाम ही योजना राबवण्यात येणार आहे या योजनेत पहिल्या टप्प्यात शंभर नवीन गोदामांचे बांधकाम तसेच अस्तित्वातील गोदामांची दुरुस्ती केली जाणार आहे कापूस सोयाबीन तसेच अन्य तेलबियांच्या उत्पादकतेमध्ये वाढ आणि मूल्य साखळी विकासासाठी विशेष कृती योजना राबवण्यात येत आहे या योजनेसाठी सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये तीनशे एक्केचाळीस कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात येत आहे आधारभूत किंमतीनुसार खरीप व रब्बी हंगामातील कडधान्य धान्य व तेलबियांच्या नापेडमार्फत खरेदीसाठी शंभर कोटी रुपयाचा फिरता निधी स्थापन करण्यात येईल कापूस व सोयाबीन पिकांच्या राज्याच्या शेवटी उत्पन्नामध्ये मोठा वाटा आहे मागील वर्षी आंतरराष्ट्रीय घडामोडी व अन्य कारणामुळे झालेल्या किमतीतील घसरणीमुळं शेतकऱ्यांना नुकसान सोसावं लागलं शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी खरीप पणन हंगाम चोवीस मध्ये कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दोन हेक्टर प्रमाणे हेक्टरच्या मर्यादेत प्रति हेक्टरी पाच हजार रुपयाचं अर्थ सहाय्य देण्याची घोषणा मी करीत आहे अध्यक्ष मोदय ही घोषणा खर तर निर्णय कॅबिनेटनी मागच घेतला होता पण तीनच दिवसात आचारसंहिता लागली त्यामुळं नंतर आम्हाला ते जे जे काही वितरण करायचं होतं ते करता आलेलं नव्हतं आता आम्ही पुन्हा हे आचारसंहिता संपल्यावर हे पाच हजार रुपयेचं अर्थसहाय्य देणं हे कापूस सोयाबीन शेतकऱ्यांच्या करता तो निर्णय शेत सरकारने घेतलेला आहे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य करण्यासाठी सन दोन हजार तेवीस चोवीस या वित्तीय वर्षात तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल प्रमाणे आठशे एक्कावन्न कोटी सहासष्ट लाख रुपये अनुदान देण्यात आलं आहे कांदा आणि कापसाच्या हमीभावाने खरेदी करण्यासाठी प्रत्येकी दोनशे कोटी रुपयाचा फिरता निधी निर्माण करण्यात येत आहे खरीद पडन हंगाम दोन हजार तेवीस चोवीस मध्ये सहा लाख धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी वीस हजार रुपयाप्रमाणे एक हजार तीनशे पन्नास कोटी रुपये प्रोत्साहन रक्कम प्रदान करण्यात आली आहे शासकीय नवीन दुग्ध व्यवसाय उद्योजकता प्रकल्प सुरू करणार आहे पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय पशुचारा आणि पशुखाद्य उत्पादन या क्षेत्रात नव उद्योजक निर्माण करणे रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या मध्ये आर्थिक उन्नती साधणे पशूंची उत्पादकता वाढवणे हा या प्रकल्पाचा उद्देश आहे नोंदणीकृत दोन लाख त्र्याण्णव हजार गाईंचे दूध उत्पादकांना प्रति लिटर पाच रुपये प्रमाणे दोनशे तेवीस कोटी त्र्याऐंशी लाख रुपये अनुदान वितरित करण्यात आले आहे राहिलेले अनुदान देखील त्वरित वितरित करण्यात येईल तसेच गाईचे दूध उत्पादक शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी एक जुलैपासून प्रति लिटर पाच रुपयाप्रमाणे अनुदान देण्याची योजना दोन हजार एक जुलै दोन हजार चोवीस पासून पुढं चालू ठेवण्यात येईल असेही मी जाहीर करत आहे शेळी मेंढी पालन व्यवसायातील संख्यात्मक व वा गुणात्मक वाढीसाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळाच्या भागभांडवलात वा लक्षणीय वाढ करण्यात आली आहे शेळी मेंढीपालन आणि कुक्कुटपालनाला प्रोत्साहन देण्यासाठी दोन नवीन प्रकल्प राबवण्यात येत आहे राज्याचा मत्स्य उत्पादनात गेल्या दोन वर्षात मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झाली आहे मत्स्य बाजार स्थापना तसेच मासळी विक्री सुविधांच्यासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे अटल बांबू समृद्धी योजनेतून दहा हजार हेक्टर खासगी क्षेत्रावर बांबूंची लागवड करण्यात येणार आहे त्यासाठी शेतकऱ्यांना बांबू रोपे तसेच इतर आवश्यक बाबींकरता प्रतिरोपासाठी एकशे पंच्याहत्तर रुपयाचं अनुदान देण्यात येणार आहे राज्यातील पडीक जमिनीवर मोठ्या प्रमाणावर बांबूची लागवड करण्यात येणार आहे नंदुरबार जिल्ह्यातील एक लाख वीस हजार रुपये क्षेत्रावर बांबूची लागवड करून या योजनेची सुरुवात करण्यात येणार आहे वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात जीवितहानी झाल्यास त्या वयाच्या नुकसान भरपाईच्या रकमेत वीस लाख रुपयावरून पंचवीस लाख रुपये आणि त्यात कायमचं अपंगत्व आल्यास पाच लाख रुपयावरून साडेसात लाख रुपये गंभीर जखमी झाल्यास सव्वा लाख रुपयावरून पाच लाख रुपये किरकोळ जखमी झाल्यास वीस हजार रुपयावरून पन्नास हजार रुपये अशा प्रकारची वाढ करणे करण्यात आली आहे शेती पिकाच्या नुकसान भरपाई करता देय रकमेत कमाल मर्यादेत पहिली पंचवीस हजार रुपये होती ती आता आम्ही पन्नास हजार रुपये वाढ करण्यात करतोय पशुधनहानीच्या नुकसान भरपाईतही भरीव अशा प्रकारची वाढ करीत आहोत विविध कारणांमुळे अपूर्ण राहिलेले सिंचन प्रकल्प पूर्ण करण्यासाठी गेल्या दोन वर्षापासून विशेष मोहीम राबवण्यात येत आहे आतापर्यंत एकशे आठ प्रकल्पांना सुप्रमा देण्यात आलेली आहे जयंत पाटील साहेब <laughs> एकशे एकशे आठ प्रकल्पांना आपल्या वेळेस काही पुढे जायचंच नाही ते येत्या दोन वर्षात एकसष्ट प्रकल्प पूर्ण होणे अपेक्षित आहे या प्रकल्पातून सुमारे तीन लाख हजार हेक्टर सिंचन क्षमता निर्माण होणार रा आहे राज्यातील कार्यान्वित प्रकल्पाच्या अपेक्षित आणि प्रत्यक्ष सिंचन क्षमतेतील तफावत दूर करण्यासाठी महाराष्ट्र सिंचन सुधारणा कार्यक्रम हाती घेण्यात येत आहे या कार्यक्रमातून एकशे पंचावन्न प्रकल्पांच्या कालवे वितरण प्रणालीची सुधारणा करण्यात येणार आहे येत्या तीन वर्षात त्यामुळं सुमारे चार लाख अठ्ठावीस हजार हेक्टर वाढीव क्षेत्राला प्रत्यक्ष सिंचनाचा लाभ होणार आहे अध्यक्ष महोदय विविध अपूर्ण सिंचन प्रकल्प पूर्ण करणे तसंच प्रकल्पाच्या वितरण प्रणालीतील सुधारणांच्यासाठी नाबार्डकडनं पंधरा हजार कोटी रुपयाचं दीर्घ मुदतीचं अर्थसहाय्य मंजूर झालेलं आहे ते आपण केव्हाही उचलू शकतो आणि हे प्रकल्प मार्गी लावू शकतो उपसा सिंचन योजनांना वापरल्या जाणाऱ्या विजेचा खर्च कमी करणं तसंच शाश्वत वीज पुरवठ्यासाठी म्हैसाळ जिल्हा सांगली तसेच येथे पथदर्शी सौर ऊर्जा प्रकल्प राबवण्यात येणार आहे या प्रकल्पाची अंदाजित किंमत एक हजार पाचशे चौऱ्याण्णव कोटी रुपये असून त्याचा लाभ सांगली आणि सोलापूर जिल्ह्यातील सुमारे पंच्याहत्तर हजार शेतकरी कुटुंबांना होणार आहे स्वच्छ व हरित ऊर्जेचे ध्येय साध्य करण्यासाठी सर्व शासकीय उपसा जलसिंचन योजना सौर ऊर्जीकरण करण्यात येणार आहे त्यामध्ये जनाई शिरसाई पुरंदर या उपसा सिंचन योजनांचाही समावेश आहे या योजनांच्यासाठी चार हजार दोनशे कोटी रुपयाचा खर्च अपेक्षित आहे विदर्भातील नागपूर वर्धा अमरावती यवतमाळ अकोला बुलढाणा या जिल्ह्यातील तीन लाख एकाहत्तर हजार दोनशे सत्याहत्तर हेक्टर क्षेत्रात सिंचनाचा लाभ देण्यासाठी वैनगन गंगा नळगंगा नदी जोड प्रकल्पाद्वारे गोसी खुर्द प्रकल्पातून बासष्ट पॉईंट सत्तावन्न टी एम सी पाणी वळवण्याचे नियोजन आहे